रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी इथं आलेली आहे. तर रेशनसोबत आता मिळणार हे खास गिफ्ट. तर पहा, आपल्या महाराष्ट्र सरकारने एक नवीन निर्णय घेतलेला आहे. तर जे रेशन कार्ड धारक आहेत तर त्यांच्यासाठी एक नवीन मोठी गुड न्यूज इथं समोर आलेली आहे. तर आता येणाऱ्या होळीच्या सणासाठी आपल्या सरकारने इथं आपल्या रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी आनंदवार्ता इथे यांनी सांगितलेली आहे. तर ती कोणती माहिती आहे, कोणतं गिफ्ट आपल्याला आपलं सरकार देणार आहे, तीबद्दल सर्व माहिती आपण आज इथे पाहणार आहोत. तर रेशन कार्ड धारकांसाठी मोठ कोणती मोठी बातमी असणार आहे, कोणतं खास गिफ्ट आपलं सरकार आपल्याला देणार आहे, तर ते आपण इथे समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचे आहे. तर पहा, अंत्योदय योजना ration card holder ration card धारकांसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देणार याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना खास गिफ्ट मिळणार आहे. पहा, तर ही सर्वात आनंदाची बातमी असणार आहे. जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांना आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभाची निवडणूक लागली होती, तर त्यानंतर आपलं सरकार खुशखबर कधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. तर स्वस्त धान्य लाभार्थ्यांना आता त्यांना एक खास गिफ्ट मिळणार आहे. तर ते काय गिफ्ट असणार आहे ते आपण पुढे पाहूया. तर पहा, स्वस्त धान्य लाभार्थ्यांना सरकार काही ना काही सरप्राईज देत असतं. यावेळी रेशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदवार्ता आली आहे. तर आनंदाचा शिधा वाटप झाल्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, त्यानंतर सरकार खुशखबर केव्हा देणार याची प्रतीक्षा स्वस्त धान्य लाभार्थ्यांना होती. आता त्यांना हे खास गिफ्ट मिळणार आहे. तर पहा, विशेष म्हणजे येत्या होळीच्या सणाला त्यांना ही भेट दिली जाणार आहे. पहा, आता जो होळीचा सण येत आहे तर त्या सणासाठी हे गिफ्ट दिलं जाणार आहे. पहा, उन्हाळ्यातच त्यांची दिवाळी होणार, तर हे खास गिफ्ट आपल्या रेशन कार्ड धारकांसाठी इथं आपलं सरकार घेऊन आलेलं आहे. तर पहा, अंत्योदय योजनेत साडी मिळणार. तर पहा, अंत्योदय योजना जी आहे तर त्याच्यामध्ये साडी मिळणार आहे. तर मागील वर्षी राज्य शासनाकडून अंत्योदय योजनेतून स्वस्त धान्य घेणाऱ्या कुटुंबातील एका महिलेला साडी वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पहा, अंत्योदय योजनेमार्फत राज्य शासनाकडून प्रत्येक एका कुटुंबातील महिलेला एक साडी देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे यंदा देखील येत्या होळीलाच रेशनच्या धान्यासोबत साडी मिळणार आहे. पहा, रेशनच्या धान्यासोबतच एक साडी देखील इथं मिळणार. तर मित्रांनो, होळीसाठी ही आपल्या सरकारनं खास गिफ्ट आपल्याला इथं दिलं जाणार देणार आहेत. तर होळीलाच रेशन कार्डसोबत एक साडी इथं मिळणार आहे. तर पहा, जालना जिल्ह्यातील जवळपास चौवेचाळीस हजार एकशे साठ महिलांना अंत्योदय योजनेच्या माध्यमातून साडी मिळणार आहे.
पहा, जालना जिल्ह्यामधील चौवेचाळीस हजार एकशे साठ महिलांना ही साडी इथं मिळणार आहे. दरम्यान वरिष्ठ कार्यालयाकडून पुरवठा झाल्यानंतर लाभार्थ्यांना रेशन दुकानातून मोफत साडीची वाटप करण्यात येणार असल्याचं देखील पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. पहा, अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. तर आपल्या रेशन दुकानातूनच ह्या साडीचं वाटप होणार आहे, म्हणजेच तुम्हाला रेशन सोबत एक साडी तुम्हाला इथं मिळणार आहे. तर पहा, पुणे जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस हजार आठशे चौऱ्याहत्तर महिलांना साडी देण्यात येणार आहे. पहा, पुणे जिल्ह्यातील देखील अठ्ठेचाळीस हजार महिलांना इथं साडी देण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही मला लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, म्हणजेच तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासाठी एकूण किती साड्या मिळणार आहेत हे मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमची देखील माहिती इथं सर्वांपर्यंत पोहोचणार पोहोचली पाहिजे. त्यामुळे तुम्ही मला लगेच सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी आहात. तर पहा, त्यामध्ये सर्वात जास्त साड्या ह्या बा पहा बारामती जिल्ह्यासाठी सात हजार नऊशे पंच्याहत्तर साड्या दिल्या जाणार आहेत. अंत्योदय रेशन कार्डधार कार्डधार असलेल्या लाभार्थ्यांना वर्षातून एकदा साडी दिली जाते. पहा, अंत्योदय रेशन कार्ड योजना जी आहे तर त्या लाभार्थ्यांना वर्षातून एकदा साडी दिली जाते. आता या साड्यांचे वाटप होळीपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पहा, होळीच्या सणादिवशी रेशनसोबत एक साडी इथं आपल्या अंत्योदय योजनेमार्फत मिळणार आहे. पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात किती महिलांना मिळणार लाभ? पहा, तर पुणे जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये किती महिलांना लाभ मिळणार मिळणार आहे तर याची आपण खाली सविस्तर माहिती दिलेली आहे. तर पहा, बारामतीमध्ये सात हजार नऊशे पंच्याहत्तर इतक्या साड्यांचं वाटप होणार आहे. दौंडमध्ये सात हजार दोनशे बावीस साड्यांचं वाटप होणार आहे. जुन्नरमध्ये सहा हजार आठशे अडोतीस साड्यांचं वाटप होणार आहे. पुरंदरमध्ये पाच हजार दोनशे पंच्याऐंशी साड्यांचं वाटप होणार आहे. आंबेगावमध्ये पाच हजार एकशे सदोतीस साड्यांचं वाटप होणार आहे. इंदापूरमध्ये चार हजार चारशे त्रेपन्न साड्यांचं वाटप होणार आहे. शिरूरमध्ये तीन हजार नऊशे नव्वद साड्यांचं वाटप होणार आहे. खेडमध्ये तीन हजार दोनशे अठरा साड्यांचं वाटप होणार आहे. भोरमध्ये एक एक हजार नऊशे नऊ साड्यांचं वाटप होणार आहे. मावळमध्ये एक हजार पाचशे छत्तीस साड्यांचं वाटप होणार आहे. मुळशीमध्ये पाचशे चाळीस साड्यांचं वाटप होणार आहे आणि हवेलीमध्ये दोनशे एक्कावन्न साड्यांचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो, यापैकी तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्ही मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.